पण तुम्हाला असं वाटतं लोढा साहेब की मविआ ही अशा प्रकारच्या घुसखोरांना नेहमी पाठीशी घालते?
त्यांचे आता वोट बँक बनले ना, त्याने आता ते घुसखोर म्हणून बघत नाही, त्यांचे वोट बँक म्हणून बघत नाही. त्याने कोणीही चालता, त्याने काही देशाचा काय पडला मला माहीत नाही, पण ते ज्यांच्या लोकांना बरोबर घेऊन ते यावेळी पार्लमेंटच्या इलेक्शन लढला, त्याने सर्वांना माहीत आहे की काय काय त्यांचे फ्युचर आहे. आत्ता एक 10 दिवसापूर्वी धारावीमध्ये आमचा एक कार्यकर्ता वैश्य, अरविंद वैश्य, त्यांचे दिनदहाडे हत्या झाली. एकही जे काही सो कॉल्ड हिंदुवादी संघटन होते त्यांचे लोक तिथे आले नाही, सत्ता होती आले नाही. आता त्याने कोणाने दुखवायचं नाही आहे, त्याने जे वोट बँक त्यांच्या झाला आहे ते वोट बँक टिकवायचं आहे, त्यासाठी हिंदुवावर काय अत्याचार चालले तो त्याने चालता, आम्हाला चालणार नाही आहे. आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहणार आहे. हा भारतामध्ये कोणी घुसखोर राहून कुठेही धर्मशाला नाही आहे, कोणी इथे आला आणि काही केला तर हे चालणार नाही.